हाय, आज वडीचा अळू आणलेला आहे अविनी. खूप पानं आहेत. तर आज अळूच्या वड्या करायच्या आहेत. अगदी साध्या करणार आहे, म्हणजे त्यात खूप मसाले घालणार नाही आहे. एकदम धनेजिऱ्याची पावडर, तिखट, मीठ असंच करणार आहे. आणि एस्पेशली मी मागे पण म्हटलं होतं तुम्हाला की आम्ही बेसन म्हणजे चण्याच्या डाळीचं पीठ वापरत नाही, तर आम्ही मुगाच्या डाळीचं पीठ वापरतो. सो मुगाच्या डाळीच्या पिठात आपण ह्या अळूवड्या करणार आहोत, म्हणजे त्या बाधणार नाहीत. तर करत जाऊया एक एक गोष्ट. ह्या अळूच्या वड्यांसाठी सगळ्यात आधी अळूची पानं छान धुवून पुसून घेतली आहेत. आता त्याच्या ह्या ज्या दांड्या आहेत, खरं तर या दांड्यांचं बडम करतात, ऋषीपंचमीच्या भाजीमध्ये सुद्धा ह्या घालतात, किंवा ह्या नुसत्याच ह्याची वरची स्किन काढून म्हणजे वरची सालं काढून बारीक बारीक चिरून शिजवून घ्यायच्या आणि दही घालून, मिरची घालून, मीठ घालून त्या तशाच खायच्या कोशिंबिरीसारख्या. तर ह्या अशा आपण अगदी ही देठं जी आहेत ही अशी एकदम टोकाशी कापणार आहोत आणि मग त्याला आपण ते सारण लावणार आहोत. तर आधी सारण करून घेऊया आणि मग पानं कापूया. अळूच्या वड्या करण्यासाठी सगळ्यात पहिली स्टेप आहे ती चिंच आणि गूळ, चिंच गुळाचा कोळ करणं, म्हणजे चिंचेच्या कोळात गूळ घालणं. तर चिंच आणि गूळ एकत्र आपण जर भिजवत ठेवला एक तास दीड तास तरी चालू शकतं. मग त्याचा चिंचेचा सगळा कोळ काढायचा आणि गूळ तोपर्यंत त्याच्यात विरघळतो आणि तो असा हे सारण करायचं. आणि ह्याच्यात आपल्याला पीठ भिजवायचं, म्हणजे पूर्ण ह्याच्यात नाही, अंदाज घेऊन थोडंसं पाणी, थोडं चिंचेचा कोळ असं करायचं आहे. एकतर तुम्हाला जर घाई असेल तर आपण चिंच थोडीशी उकळून त्याच्यातही आपण गूळ घालून करू शकतो, पण ते सारण वापरताना आपण ते गार करून वापरणार आहोत. तर पहिल्या स्टेपचा हा चिंच गुळाचा कोळ. तर आता इथे जी पानं आहेत त्यानुसार आपण सारण तयार करून घेऊया. सारण म्हणायचं काय म्हणायचं त्याला, पिठाला लावायला सारणच म्हणूया, सोपं जाईल. तर करूया. आता याचं प्रमाण कसं घ्यायचं, तर जनरली एक पान म्हणजे जर मध्यम आकाराचं पान असेल तर सारणासाठी मोठा एक चमचा पीठ लागतं आणि अकॉर्डिंगली बाकीचं आपण सगळं घालणार आहोत त्याच्यात. म्हणजे ते सगळीकडे पुरलं पाहिजे, त्या पूर्ण पानाला ते सारण लागलं गेलं पाहिजे पाठीपुढे. आपल्याला जे सारण करायचं त्यासाठी मुगाच्या डाळीच्या पिठाबरोबरच आपण थोडंसं तांदळाचं पीठसुद्धा घेणार आहोत, म्हणजे अळूवड्या अशा कुरकुरीत होतील. त्याचं प्रमाण असं मी खूप रँडम घेते, म्हणजे जर सात आठ चमचे मुगाच्या डाळीचं पीठ असेल तर साधारण दीड ते दोन चमचे तांदळाचं पीठ असं घेते. तर तुम्ही तुमच्या हिशोबाने घ्या, नाही घातलं तरीसुद्धा चालू शकतं, पण घातलं तर जास्त कुरकुरीत होतात. साधारण हा हा चमचा घेतलाय आणि आपल्याकडे आपली नऊ पानं आहेत, सो अंदाजाने मी नऊ चमचे पीठ घेणार आहे.
आणि आता तांदळाचं पीठ साधारण दोन चमचे घेते, थोडंसं जास्त, बस. आता ह्यात मसाले घालून घ्यायचे आहेत. साधं लाल तिखट, जरा तिखटच करूया. त्याच्यानंतर हळद घालूया, थोडीशी धनेजिऱ्याची पावडर. आता मीठ घालूया. मीठ आपल्याला अंदाजानेच घालावं लागणार आहे. हे एकत्र करून घेऊया. आता आपण साधारण ह्यातलेच दोन चमचे चिंचेचा आणि गुळाचा कोळ घालूया अंदाजाला. मला वाटतं लागेल, मग चव घेऊन बघू. आणि पाणी, ह्यात आपण पाणी घालून घेणार आहोत. हे सारण जे आहे ते थोडंसं सरसरीत भिजवायचं आहे, म्हणजे बटाट्याच्या भज्यांसाठी आपण जसं भिजवतो त्याच्यापेक्षा थोडंसं घट्ट, म्हणजे आपल्याला ते पानांवर व्यवस्थित स्प्रेड करता येईल. एकदम पातळ झालं तर पानांवर ते राहणारच नाही. हे मी मुद्दामून हाताने करत नाहीये, कारण मला ते परत फेटायचं आहे. चिंचेचा कोळ एवढाच उरलाय, तो घालून टाकूया. कॉन्फिडेंटली केलं ना की सगळ्या डिशेस कशा कमाल होतात. I hope ही होईल व्यवस्थित.
आता हे छान फ्लफी होईपर्यंत आपण घाटणार आहोत.
बाय दीदी, थोडा मिनिट.
हाय सिंधू,
हाय भाभी.
ही <laughs> ही आहे आमची सिंधू, जिला मी कामाला लावलंय ते करायला.
ओ हाय दीदी, सॉरी.
स्माईल. सिंधूला कामाला लावलंय, तिला ते पीठ जे आहे, आपलं जे सारण आहे ते छान ढवळत राहायला सांगितलंय. म्हणजे ते असं फ्लफी झालं की मग त्या आपल्या वड्या ज्या आहेत त्या छान कुरकुरीत होतील. तोपर्यंत मी पानं नीट करून घेणार आहे. आता अळूची पानं नीट करून घ्यायची म्हणजे काय, तर ही जी देठं आहे ती आपण अगदी कट टू कट, म्हणजे पानाला लागून अशी आपण ती कट करणार आहोत. आणि त्यानंतर ही जी शीर आहे पानाची ती आपण फ्लॅट करून घेणार आहोत. म्हणजेच त्याच्यावर सरळ अगदी हळूवारपणे लाटणं फिरवणार आहे आणि मग ती पानाशी जराशी फ्लॅट झाली की ती व्यवस्थित राहतात, त्याचा रोल छान होतो, म्हणजे उंडे चांगले करता येतात. तर आपण ही सगळी प्रकार आहेत, हे जे सगळे प्रकार आहेत ते करून घेऊया. तोपर्यंत तिचं सारण तयार होईलच, दाखवते. तर हे जे देठ आहे हे आपण अगदी कट टू कट कापून घेणार आहोत. असं. आता पानांची देठं काढून झाली आहेत. आता लाटण्याने आपण जी मागची शीर आहे ती सरळ करून घेऊया. अळूच्या वड्यांमध्ये चिंच एवढ्यासाठी घालतात कारण काही वेळेला अळू खाजेरं असतं, मग ते अळू वड्या खाताना असं घशाशी असं खाज आल्यासारखं वाटत राहतं, त्यामुळे आंबट घालावं म्हणून जनरली चिंच घालतात. आणि या शिरा फ्लॅट करायच्या म्हणजे त्याचे आपल्याला छान उंडे करता येतील, कामं सोपी होतील.
आता आपण पानांना सारण लावून घेणार आहोत. पानं उलटी ठेवायची आहेत आणि सगळ्यात मोठं पान खाली ठेवायचं आहे आणि मग छोटी छोटी पानं वरती वरती घेत जायचं आहे. आणि साधारण चार चार पाच पाच पानांचा एक उंडा असं आपण करणार आहोत. तर त्याच्या दोन्ही बाजूला छान सारण लावून घेणार आहोत. तर आपलं हे पीठ असं झालेलं आहे ह्या कन्सिस्टन्सीचं. आता सारण लावताना मात्र ते छान हाताने सगळीकडे पसरवून लावणार आहोत आपण. ताट काढूनच टाकलंय मी खालचं, कारण त्याची साईजच मॅच होत नाहीये. सो मी आता ओट्यावरच घेतलंय आणि असं सारखं सगळीकडे व्यवस्थित लावून घेतेय. आता आपण हे दुमडताना ह्या दोन बाजू आधी दुमडणार आहोत, मग ही बाजू दुमडणार आहोत आणि मग रोल करणार. इथे परत आपण सारण लावणार आहोत. आता ही बाजू पण मुडपून घेऊया, परत सारण लावूया. मग ह्याच्या साईड्स फोल्ड करून घेऊया थोड्याशा, त्याला परत सारण लावूया. आणि आता रोल करायचं. हे एकदम घट्ट करायचे नाही आहेत, थोडेसे सैलसर ठेवायचे आहेत.
आता हे उंडे आपल्याला उकडवून घ्यायचे आहेत. त्यासाठी डायरेक्ट कुकरला लावायचे आहेत, फक्त शिट्टी काढून लावायचे आहेत. कुकरमध्ये पाणी घेऊन कुकरच्याच डब्यामध्ये थोडंसं मी तेल लावते खाली आणि त्याच्यात उंडे ठेवते. भावनेच्या भरात हा उंडा खूपच मोठा झाला आहे. शिट्टी काढली आहे आणि आता कुकर आपण साधारण पंधरा ते वीस मिनिटं ठेवणार आहोत. कुकर मंद आचेवर ठेवायचा आहे. सुरी घालून बघायची आहे. सुरीला जर पीठ लागलं नाही तर उंडे झाले तसं समजायचं. उंडे थंड झाल्यानंतर आपण त्याच्या वड्या पाडून घेणार आहोत. जेवढ्या वड्या बारीक असतील तेवढ्या त्या कुरकुरीतही होतात, पण अगदी बारीक असतील तर करपूनसुद्धा जातात. त्यामुळे मध्यम जाडीच्या वड्या आपण करणार आहोत. वड्या आता अळूवड्या तळून तळून आता आपण अळूवड्या तळून अळूवड्या तळायला घेऊया. आता आता ही कढई याच्यावरून म्हणाल काळी झाली वगैरे, तर लोखंडाचीच कढई आहे त्यामुळे ती काळीच असणार आहे. तर लोखंडाच्या कढईत तळून घ्यायच्या. तुम्ही शॅलो फ्राय सुद्धा करू शकता. मी बऱ्याच वेळा शॅलो फ्राय करते आणि मी म्हणजे अगदीच कमी तेलात पोळीच्या तव्यावर त परतून घेते, किंवा ही शिजल्यानंतर त्याचे छोटे छोटे तुकडे करून त्याच्यात ओलं खोबरं घालून त्याला वरून मोहरीची फोडणी घातली तरी सुद्धा छान लागते. पण आज आपण तळून घेणार आहोत.
तर अशा तऱ्हेने आपल्या अळूवड्या तयार झाल्यात. या खरं तर पटकन होतात, फार काही व्याप नाही आहे, पण करून बघायला हव्यात. तर मी अशा साध्या पद्धतीने करते. काही जण I think तीळसुद्धा घालतात त्या सारणामध्ये. तर तुम्ही कशा पद्धतीने करता तेही सांगा आणि मग मी केलेल्या कशा वाटल्या तेही सांगा. आता श्रावण महिना सुरू आहे, त्यामुळे आमच्या नणंदबाईंचं असं म्हणणं आहे की उपवास सोडताना त्या जेवणात अळूवड्या असेल तर जास्त मजा येते. तर नक्की करून बघा, कशा झाल्या तेही सांगा. तर भेटत राहूया, तोपर्यंत stay fit, stay healthy, be happy and be consistent. Bye.